वगैरे लावतोय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जे ठरवलं होतं म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने आपण एक आदत वासरू खरेदी करण्याचा निर्णय केला होता. मित्रांनो, मी त्यासाठी एक व्हिडिओ देखील पाठवलेला, जर कोणाला मदत करायची असेल तर तुम्ही मदत करू शकता. परंतु आपले काही मित्र आहेत, पाच लोक आहेत, त्यांनी आपल्याला मदत केली, त्यांचे मी पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट देखील पाठवू शकतो. टोटल रक्कम आपल्याकडे जास्त नाही जमली, परंतु जेवढे लोकांचं प्रेम होतं त्याच्यामध्ये तर आपल्याकडनं एकशे ऐंशी रुपयाची मदत झाली. तर माझ्या तेवढ्या सर्व मित्रांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही मदत केली त्यासाठी. परंतु मित्रांनो, तीच खुशखबर सांगतो तुम्हाला, आता मी जस्ट सरांच्या नावासाठी एक वासरू खरेदी केला आहे आणि तोच वासरू घेण्यासाठी आता मी पुण्याला चाललोय. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वासराला जे काय तुम्हाला वाटेल नाव काय ठेवायचं ते देखील मला कमेंट करून सांगा. तर आता थोड्या वेळात मी निघणार आहे. साधारणप्रमाणे आता बघितलं तर एक आठ सेहेचाळीस झालेले आहेत. खूप मित्रांनो असं मेहनत देखील घेतली आणि चांगल्यारीत्या आता आपण ते वासरू घेतलेलं आहे. नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, आता चाललोय वासराला आणण्यासाठी. तर पेंडे घेतलेत, वासराच्या अंगावर टाकायला गुलाल पण घेतलाय. अशी मेहनत चालली. समोर टेम्पो आलाय, तर आता टेम्पो मध्ये सर्व गोष्टी टाकू आणि निघू आपल्या पुण्याला जायचे. कृषी भूषण जे चॅनलचे आहेत त्यांच्याकडनं आपण वासरू खरेदी केलाय. तर चला मग व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बनून राहा.
हे पण गुलाल हे बघ.
आम्ही चाललोय चादर बिदर घेऊन.
बघ गुलाल
हा चालली पोरं बिरं निघाली
बस.
बैलांना लावायला बघा.
सगळी वासरं आणायला.
ए, बार्डीवाल्यांचा काही संबंध नाही ना?
टेम्पो बिम्पो निघला, भरला आमचा आता.
बार्डीवाल्यांचा कोणी घेतला का नाही ना?
तर चाललंय. तर पाहू शकता मित्रांनो, आता आम्ही टेम्पो मध्ये बसलेलो आहे आणि थेट आपल्याला जायचं आहे ते म्हणजे तळेगावला जायचं पुण्याच्या भागात. आणि माझ्यासोबतचे दोन माझे मित्र आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता झोपलेले आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो, आता सध्याच्या घडीला आम्ही लोणावळ्यामध्ये आहोत. पाहू शकता बाहेर घाट देखील चालू झालेला आहे सुंदररित्या असा. आणि नक्कीच आपल्या या सर्व गोष्टीमागे जो हेतू आहे तो म्हणजे आपल्या निंबाळकर सरांचं नाव. तर मित्रांनो, शेवटपर्यंत आपल्याला सरांच्या नावासाठी मुंबईमध्ये मेहनत घ्यायची म्हणून आपण ह्या वासरू खरेदी केलेला आहे. नक्कीच त्याला पावसाळ्यामध्ये कडनं चांगली मेहनत वगैरे करून घेऊ आणि पुढच्या सीझनला सरांचं नाव हे आपण टॉपला नेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं माझ्या निर्णयाबद्दल नक्की कमेंट करून सांगा. तर चला असंच व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आपण चाललोय पुढे, डायरेक्ट तिथे गेलो की तुम्हाला मी वासरू दाखवतो. वासरू तुम्हाला बघून तुम्ही कमेंट देखील नक्की करा वासरू कसं आहे ते. थोडं वासरू म्हैसुरी जातीतलं आहे, मान्य आहे मला, परंतु काही हरकत नाही, आपण अजून एक देखील नंतरला घेण्याचा प्रयत्न करू. तर बनून राहा. तर मित्रांनो, बघू शकता आपला टेम्पो. आपण आत्ताच रात्रीचे नाणे करून बारा वाजून आठ मिनिटं झालेली आहेत आणि आता कृषी भूषणवाल्यांच्या इथं पोहोचलोय. मित्रांनो, जेव्हा आपल्या सरांनी सर्जा घेतलेला तेव्हा देखील अमावस्येचा टाइम होता आणि आज देखील आम्ही जेव्हा हा वासरू घेऊन आलो सरांच्या नावासाठी तेव्हा देखील अमावस्याच आहे. तर नक्कीच आता मित्रांनो वासरू बिसरू घेऊ, थोडं आराम करू आणि तुम्हाला त्यांचा गोठा वगैरे पण दाखवतो थोडक्यात आणि वासरू कुठला आहे ते पण दाखवतो. व्हिडिओमध्ये बनून राहा.
गाडी आणि बसला.
आता एक काम करा, सोडा ना त्याला, पुढे सोड.
तर पाहू शकता मित्रांनो, जस्ट नुकताच पोचलो तिथं आणि वासरू देखील काढलेला आहे आणि दादांचा मित्र देखील आहे इथे, कृषीभूषण चॅनलवाल्यांचे दादा देखील आहेत आपल्यासोबत. तर दादांसोबत देखील आपण बोलणं करू. दादा थोडे तिकडे गेलेत, आता वासराला गुलाल वगैरे लावतोय आपण. आपली सर्व मित्रमंडळी देखील आहेत जेवढे आलेले आपल्यासोबत. आणि वासरू देखील तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो चालवताना मी. आणि सागर दादा देखील आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आता बहुतेक लोक बोलतात बाजाराचे व्हिडिओ येत नाहीत, काय सांगाल?
वेळ नाही आता आपल्याला, वेळ नाही वेळ
वेळ नाही भेटत काय, घरची कामं असतील?
नाही, घरचे नाही, बाजारात गेलो बैल विकायला लागतं ना.
हा का. तर मित्रांनो बहुतेक लोकांकडनं दादांनी चांगली चांगली बैलं दिलेत.
हम्म.
दादा काय सांगाल, खूप कमी वेळात तुम्ही तुमचं नाव देखील केलंय.
बैल आपण चांगलीच देतो ना.
तर मित्रांनो पाहू शकता रात्रीचे सव्वा बारा एक वाजलेत आणि दादा देखील आपल्यासाठी जागे होते. तर दादा तुमचं देखील मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर पाहू शकता मित्रांनो इथे वासराला आपण गुलाल वगैरे लावतोय. तर पाहू शकता मित्रांनो सुंदररित्या असं भेटणं वगैरे झालंय. वासरू गाडीमध्ये भरलेलं आहे आणि पाहू शकता वासराला तुम्ही. आणि आता आमची अवस्था देखील बघू शकता कशी झालेली आहे. आम्हाला जागा पण नाही आता बसायला, वासरू भरले तर तरी आम्ही कसं तरी ऍडजस्ट करू. आणि वासरू कसं आहे तुम्ही देखील सांगा. वासराचा म्हणजे वासरू मला तर चांगलं वाटलं खूप, नजर बिजर पण वासराची चांगली आहे. तर असंच आता आपण वासरू घेऊन जाणार आहोत थेट एकवीरा आईच्या पायाशी. तिथं आपण सरांसाठी पण आपण आणि वासरासाठी देखील काहीतरी चांगल्यारीत्या मागू आपण. तर व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत, नंतरला उतरल्या वासरू दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो आता जस्ट टोल नाकाच्या इथे जरा थांबले, जरा चहा प्यायला या साईडला. आणि साधारणप्रमाणे एक अडीच वाजलेत. आणि पाहू शकता आपला वासरू देखील आहे. वासराला मित्रांनो चांगला करंट देखील आहे वासराला. नक्कीच तुम्हाला सकाळी पहाटे जेव्हा वासरू उतरेल तेव्हा दाखवेल मी तुम्हाला. आणि मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेअर करा. आपली मित्रमंडळी बसलेत खायला. चला व्हिडिओमध्ये बनून राहिला असता. पाहू शकता मित्रांनो आत्ताच आम्ही आलेलो आहे घरी आणि मोबाईल झाला आयफोन स्विच ऑफ, त्यामुळे साध्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय. तर वासरू घेतोय उतरवून. हे घे काढ चल नीट,
तो तिकडे जा.
सावकाश घे.
अरे त्या कासरा बघ, उचल ना तो.
हे धाम जाते.
तर अ, अशा प्रकारे मित्रांनो वासरू घरी आणलेलं आहे आणि आता खूप कालोख झाला आहे, नाही नाही करून एक साडेतीन चार वाजलेले आहेत. तर अशाच प्रकारे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच सरांसाठी ज्या पोरांनी आपल्याला पैसे पाठवले, एक पाच जणांनी मिळून आपली जास्त नाही एकशे ऐंशी रुपये जमले, तर त्या पाच पोरांचे देखील मनापासून धन्यवाद. सुंदर असं वासरू आहे. नक्कीच एकवीरेला जाणार होतो, परंतु मंदिर बंद असल्या कारणामुळे पुढे गेलो नाही, परंतु काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी वासराला तुम्हाला चांगला व्हिडिओ काढून देखील ते देखील पोस्ट करेल. आणि आपला हा सरांचं नाव टिकवण्याचा प्रयत्न कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया अशाच सरांच्या या वासरासोबत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.